हे आहेत माझे निरागस आणि प्रेमळ काका. पण यांच्यासोबत एक दुर्दैवी घटना घडली. एका दुष्ट शास्त्रज्ञाने माझ्या काकांना उंदीर बनवलं. त्या उंदराला काही मांजरींनी खाऊन फस्त केले. माझ्या काकांना मांजरने खाल्ले. ह्या घोर अपमानाचा मी बदला घेणार. मी भरपूर मेहनत करून आणि देवाच्या कृपेने आणि आशीर्वादाने काही अलौकिक शक्ती असलेली शस्त्रास्त्रे बनवली आणि त्या दुष्ट शास्त्रज्ञाच्या प्रयोगशाळेत गेलो प्रतिशोध घेण्यासाठी. त्याची पूर्ण प्रयोगशाळा जाळून भस्म केली मी. त्या दुष्टच्या प्रती मी जराही दया नाही दाखविली.
अशा रीतीने मी माझ्या काकांच्या दुःखद निधनाचा बदला घेतला. मन शांत झाले माझे आणि मग मी घरी जाऊन झोपलो मस्त आरामात.